नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. आज तुमच्यासाठी एका नवीन भरतीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, NMDC limited यांच्यातर्फे ही भरती निघालेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची भरती आहे आणि परमनंट भरती आहे. तर किती पद आहे, काय आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. यावर मी तुम्हाला अशाच अपडेट देत असतो वेगवेगळ्या, त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर MPSC किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर आमच्या Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला इथे भेटून जाईल. MPSC related सर्व स्टडी मटेरियल इथे अवेलेबल आहे. सर्व टॉपिक आम्ही डिटेलमध्ये कव्हर करत आहेत, त्यामुळे तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सरळ सेवा भरतीची तुम्ही जर तयारी करत असाल तर या भरतीसाठी देखील तुम्हाला हे कंटेंट भरपूर उपयोगात येणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसेल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करायचं आणि या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. इथे बघा तुम्हाला बेल आयकॉन पण दिसत असेल, ते बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे आमचा जो काही व्हिडिओ येईल त्याची सर्वात पहिले अपडेट तुम्हाला भेटेल. त्यासाठी हे बेल आयकॉन आत्ताच प्रेस करून ठेवा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ सुरुवातीला बघितल्याप्रमाणे इथे बघा NMDC limited यांच्यातर्फे ही वॅकन्सी निघालेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची वॅकन्सी आणि परमनंट वॅकन्सी आहे. इथे खाली आलं तर तुम्हाला इथे बघा पोस्ट दिलेला आहे. पोस्ट समोर त्यांचे 3 कॉम्प्लेक्स आहे. कोणत्या कॉम्प्लेक्समध्ये किती वॅकन्सी ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्याचं क्वालिफिकेशन काय आहे ते तुम्हाला समोर दिलेलं आहे. इथे बघा फील्ड अटेंडंट पहिली वॅकन्सी आहे, ट्रेनीची वॅकन्सी आहे. त्याच्यानंतर जे पहिलं कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये 86 वॅकन्सी अवेलेबल आहे, दुसऱ्यामध्ये 38, तिसऱ्यामध्ये 27. अशा या तिघा कॉम्प्लेक्सच्या 3 वॅकन्सी आहे. कोणात किती अवेलेबल आहे ते इथे दिलेले आहे. त्याच्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तुम्ही 10वी पास असाल किंवा ITI pass असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर इथे बघा जी दुसरी वॅकन्सी आहे, दुसरी पोस्ट आहे ती आहे मेंटेनन्स असिस्टंट इलेक्ट्रिकलसाठी. ही पण ट्रेनीचीच पोस्ट आहे. पहिल्या कॉम्प्लेक्समध्ये 49 आहे, दुसऱ्यामध्ये 56 आहे आणि तिसऱ्यामध्ये 36 आहे. याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, जो इलेक्ट्रिकलचा ITI आहे तो लागणार आहे. त्याच्यानंतर जी तिसरी पोस्ट आहे ती पण मेंटेनन्स असिस्टंटच आहे, पण ही मेकॅनिकलची. इथे बघा पहिल्या कॉम्प्लेक्समध्ये 86 आहे, दुसऱ्यामध्ये 182 आहे आणि तिसऱ्यामध्ये 37 पोस्ट अवेलेबल आहे. याच्यासाठी काय लागणार आहे, तुम्हाला मेकॅनिकलचा जो ITI आहे तो लागणार आहे. कोणकोणत्या ITIचे ट्रेड लागणार आहे ते त्यांनी इथे समोर दिलेलं आहे. इथे बघा वेल्डिंग, फिटर वगैरे यापैकी तुमचं काही एक झालं असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. याच्यानंतर जी चौथी पोस्ट आहे ती आहे ब्लास्टर ग्रेड सेकंड. ही पण एक ट्रेनीचीच पोस्ट आहे. जे पहिलं कॉम्प्लेक्स आहे त्यामध्ये इथे पोस्ट अवेलेबल नाही आहे, दुसऱ्यामध्ये 3 आहे, तिसऱ्यामध्ये 3 आहे. तर याच्यासाठी काय लागणार आहे, याच्यासाठी पण ITI लागणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला या पोस्टचा एक्सपिरियन्स पण लागणार आहे. तुमच्याकडे जर 3 वर्षांचा एक्सपिरियन्स असेल या पोस्ट रिलेटेड तरच तुम्ही इथे अप्लाय करू शकताय.
त्यानंतर इथे बघा, पाचवी पोस्ट काय? इलेक्ट्रिशियन ग्रेड 3, ही पण एक ट्रेनीचीच पोस्ट आहे. इथे बघा, पहिल्या कॉम्प्लेक्समध्ये एक वॅकन्सी अवेलेबल आहे, दुसऱ्यामध्ये 11, तिसऱ्यामध्ये 29. याच्यासाठी काय लागणार आहे? याच्यासाठी 3 वर्षाचा डिप्लोमा लागणार आहे इलेक्ट्रिकलमधला. तर त्यानंतर ही जी सहावी पोस्ट आहे ही कोणती आहे? इलेक्ट्रॉनिक्स आणि टेक्निशियन ग्रेड 3, ही पण एक ट्रेनीचीच पोस्ट आहे. पहिल्या कॉम्प्लेक्समध्ये 3 वॅकन्सी आहे, दुसऱ्यामध्ये एक पण नाही, तिसऱ्यामध्ये 3 आहे. याच्यासाठी काय लागणार आहे? इलेक्ट्रॉनिक्सचा डिप्लोमा लागणार आहे. तर तुम्ही इथे एक नोटीस केला असेल, तर तुम्ही इथे बघितलं असेल की या ज्या सगळ्या पोस्ट आहे या ट्रेनीच्या पोस्ट आहे. ट्रेनीच्या जरी असल्या तरी त्या परमनंट पोस्ट आहे, त्यामुळे तुम्ही इथे एलिजिबल असाल तर नक्कीच अप्लाय करा. इथे सातवी पोस्ट बघा, HEM mechanics grade 3. त्यानंतर जे पहिलं कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये 39 पोस्ट आहे, दुसऱ्यामध्ये 12, तिसऱ्यामध्ये 26. याच्यासाठी काय लागणार आहे तुम्हाला? जो मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा आहे तो लागेल. आणि अजून एक गोष्ट ॲडिशनल लागणार आहे तुम्हाला, ती म्हणजे हेवी व्हेकलचं जे ड्रायव्हिंग लायसन आहे ते तुमच्याकडे पाहिजे. आठवी जी पोस्ट आहे ती पण सेमच आहे, HEM operator grade 3, ही पण एक ट्रेनीची पोस्ट आहे. याच्यामध्ये इथे किती वॅकन्सी आहे? 118, इथे 40 आहे आणि इथे 70 आहे. तर इथे बघा, याच्यासाठी तुम्हाला जो मेकॅनिकलचा डिप्लोमा आहे तो तर लागणारच आहे, पण ज्यांनी ऑटोमोबाईल केलं आहे ते पण इथे एलिजिबल असणार आहे. आणि इथे पण तुम्हाला हेवी व्हेकलचं लायसन लागणार आहे. त्याच्यानंतर जी नववी पोस्ट आहे MCO grade 3, ही पण एक ट्रेनीची पोस्ट आहे. जे पहिलं कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये 6 वॅकन्सी आहे, दुसऱ्यामध्ये 14, तिसऱ्यामध्ये 16. इथे बघा, याच्यासाठी काय लागणार आहे? 3 वर्षांचा मेकॅनिकलचा डिप्लोमा लागणार आहे. इथे पण तुम्हाला लायसन लागणार आहे. त्यानंतर इथे बघा, जी 10वी पोस्ट आहे QCA grade 3, ही पण एक ट्रेनीची पोस्ट आहे. इथे बघा, पहिल्या कॉम्प्लेक्समध्ये एक वॅकन्सी आहे, दुसऱ्यामध्ये एक पण नाही आहे, तिसऱ्यामध्ये 3 वॅकन्सी. याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे? तुम्ही जर BSc केला असेल केमिस्ट्रीमधून किंवा जिओलॉजीमधून तर तुम्ही इथे एलिजिबल आहात. पण त्यासाठी तुम्हाला अजून एक गोष्ट म्हणजे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स पण तुमच्याजवळ पाहिजे. तर आपण ह्या ज्या पोस्ट बघितल्या याच्यामध्ये तुम्ही एक नोटीस केला असेल, जी 10वी पोस्ट आहे आणि जी चौथी पोस्ट आहे त्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार आहे. बाकीच्या ज्या पोस्ट आहे त्या फ्रेशरसाठी आहे. त्यामुळे जे कोणी फ्रेशर असतील, ज्यांनी ITI diploma केला असेल त्यांनी नक्कीच इथे अप्लाय करा. परमनंट पोस्ट आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोस्ट आहे, चांगल्या पोस्ट आहे, त्यामुळे तुम्ही इथे एलिजिबल असाल तर नक्कीच अप्लाय करा. अप्लाय करायची जी लिंक आहे मी ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्या. त्यानंतर इथे खाली आलं तर इथे बघा, तुम्हाला जे 3 कॉम्प्लेक्स दिले तर कोणत्या कॉम्प्लेक्समध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी आहे ते इथे डिवायडेशन दिलेलं आहे. तुम्ही ज्या पण कॉम्प्लेक्समध्ये अप्लाय करणार असाल तर ते डिवायडेशन तुम्ही बघून घ्या, तुमची कॅटेगरी कोणती आहे ते पण तुम्ही एकदा इथे चेक करून घ्या, ज्या कॅटेगरीतून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे.
तर त्यानंतर इथे खाली आलं तर इथे बघा, इथे तुम्हाला काय सांगितलंय, तुमची CBT होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. तर त्या संदर्भात इथे माहिती दिलेली आहे तुम्हाला. अजून इथे खाली आलं तर इथे बघा, तुम्हाला स्टायपेंड किती असणार आहे, पे स्केल काय असणार आहे तुमची आणि तुमचं मॅक्झिमम एज किती पाहिजे ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. तर आता इथे बघा, जी पहिली पोस्ट आहे त्याच्यासाठी तुमची पे स्केल काय असणार आहे, ही पहिल्या 12 मंथसाठी आहे, त्याच्यानंतर ही पुढच्या 6 मंथसाठी आहे, त्याच्यानंतर ही जी तुमची रेग्युलर पे स्केल आहे ती ही असणार आहे. तुमचं जे वय आहे ते तुम्हाला किती लागणार आहे मॅक्झिमम आणि मिनिमम एज काय लागणार आहे ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही ज्या पण पोस्टसाठी अप्लाय करणार असाल त्या पोस्टची पे स्केल एकदा तुम्ही इथे बघून घ्या. त्यानंतर आता इथे बघा, अप्लाय कसं करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी काय करायचं आहे, ही जी तुम्हाला लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही ना ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्या. तर आता ही लिंक किती तारखेपर्यंत ॲक्टिवेट असणार आहे, तर इथे बघा 25 तारखेपासून ही सुरू झालेली आहे आणि पुढच्या महिन्याची जी 14 तारीख आहे त्या तारखेपर्यंत ही ॲक्टिवेट असणार आहे. त्यामुळे याच्या आतच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर इथे बघा, फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचण आली तर त्यांनी इथे हा ईमेल ID दिला आहे. या ईमेल IDवर तुम्ही तुमच्या क्युरी सॉल्व्ह करू शकता, त्यांना विचारू शकता तुम्हाला काय अडचण येते, तो प्रॉब्लेम तुम्ही त्यांना सांगू शकता. इथे बघा, त्याचा टायमिंग काय आहे तो पण त्यांनी इथे दिलेला आहे. त्यानंतर इथे बघा, खाली आलं तर अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला फी काय लागणार आहे ती इथे दिलेली आहे. 150 रुपये तुम्हाला इथे फी लागणार आहे, प्रत्येक कॅन्डिडेटला इथे तुम्हाला फी लागणार आहे. त्याच्यानंतर इथे खाली आलं, इथे तुम्ही फी कशा प्रकारे भरू शकता ते इथे दिलेलं आहे. बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण बघणार नाही आहे, जी आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे तीच इन्फॉर्मेशन आपण इथे बघणार आहे. आता इथे त्यांनी काय सांगितलंय, तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे ते डॉक्युमेंट तुम्ही एकदा इथे बघून घ्या. हे बघा, हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, फॉर्म भरताना पण लागणार आहे आणि जे तुम्ही फॉर्म भरताना डॉक्युमेंट ठेवतात तेच डॉक्युमेंट तुम्हाला आहे ना व्हेरिफिकेशनला पण लागतात. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होतं त्यावेळेस तुम्हाला व्हेरिफिकेशनला लागतात. त्यामुळे जे डॉक्युमेंट तुम्ही अप्लाय करताना त्या फॉर्ममध्ये टाकलेले तेच डॉक्युमेंट तुम्ही तुमच्याजवळ नक्की ठेवा, तेच तुम्हाला लागणार आहे. तर आता त्यानंतर इथे बघा, त्यांनी मोड ऑफ सिलेक्शन दिलेले. मोड ऑफ सिलेक्शनमध्ये काय होणार आहे, तुमची एक OMR base म्हणजे कम्प्युटर बेस टेस्ट होणार आहे, 100 मार्कांची टेस्ट असणार ही. तर इथे खाली आलं तर इथे बघा तुम्हाला सर्व पोस्ट दिले आहे, त्याची CBT होणार आहे त्यांनी इथे सांगितलं आहे. आणि त्यानंतर एक फिजिकल ॲबिलिटी टेस्ट होणार आहे, तुमची जी काही ट्रेडची टेस्ट असते, जी तुमची प्रोफेशनल टेस्ट असते ती होणार आहे. त्यानंतर इथे खाली आलं, आता जी पहिली पोस्ट आहे फील्ड अटेंडन्स ट्रेनिंग, याच्यासाठी जी एक्झाम होणार आहे त्या एक्झामसाठी हे दोनच सब्जेक्ट असणार आहे. त्याचे किती मार्क आहेत ते त्यांनी इथे समोर दिलेले. बाकीच्या ज्या काही पोस्ट आहे त्यांच्यासाठी हे 3 सब्जेक्ट असणार आहे, त्यांचे जे मार्क्स आहेत ते इथे समोर दिलेले. त्यामुळे तुम्ही ज्या पण पोस्टमधून अप्लाय करणार असाल तर त्या पोस्टसाठी तुमचे कोणते कोणते सब्जेक्ट आहे ते एकदा बघून घ्या आणि नीट तुम्ही त्याचा स्टडी करा. त्यानंतर इथे खाली आलं तर इथे बघा क्वालिफाईंग मार्क किती पाहिजे. आता जे अनरिझर्व कॅन्डिडेट आहे त्यांना 40% पाहिजे, जे OBC NCLमधून अप्लाय करताय त्यांच्यासाठी 37% पाहिजे आणि जे SC ST candidate आहे त्यांना 30% पाहिजे. म्हणजे तुम्हाला ही टेस्ट क्वालिफाय करण्यासाठी इतके इतके पर्सेंटेज पाहिजे.
त्यानंतर आता इथे खाली आलं तर इथे त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, जनरल इन्स्ट्रक्शन या, जनरल कंडिशन या. ही पूर्ण PDF एकदा तुम्ही बघून घ्या, नीट वाचून घ्या अप्लाय करण्यापूर्वी आणि मगच फॉर्म भरा. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मी सांगितलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करा आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्या. तर अशा प्रकारे आजची ही जाहिरात बघितली आपण. हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जे कोणी तुमचे मित्रमैत्रिणी इलिजिबल आहे या पोस्टसाठी, या भरतीसाठी, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि ह्या व्हिडिओ रिलेटेड काही क्युरी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आमचं जे Study With Ketki channel आहे त्याला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी Marathi NoticeBoardला पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.